उदगाव येथून दहा लाख रुपये किमतीची मालवाहतूक करणारी चारचाकी गाडी चोरल्याप्रकरणी चार जणांविरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. उदगाव येथून मालवाहतूक करणाऱ्या दहा लाख रुपये किमतीच्या टाटा कंपनीची इंट्रा गाडी जबरदस्तीने चोरून नेल्याची घटना घडली आहे आणि याबाबत मंगल राजाराम मोरेकर वय वर्ष बासष्ट राहणार काळमवाडी वसाहतजवळ वरेकर मळा उदगाव यांनी जयसिंगपूर पोलिसात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी संशयित आरोपी लीलावती रामचंद्र सपाटे राहणार मोठेतळे बुरुडगल्ली इचलकरंजी, अंजली जाधव राहणार राजारामपुरी कोल्हापूर यांच्यासोबत असलेला उंच गोरा मुलगा नावगाव त्याचा पत्ता माहीत नाही, तसेच उंची कमी असलेला आणखीन एक मुलगा याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना दोन मार्च रोजी सायंकाळी चार ते रात्री सात वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी यांच्या घरामध्ये आणि फिर्यादीच्या राहत्या घरासमोर घडलेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की दोन मार्च रोजी येथील संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांच्या घरामध्ये घुसले. यातील संशयित आरोपी अंजली जाधव या फिर्यादी यांना तुमचा मुलगा सचिन कोठे आहे असं म्हणून शिवीगाळ करून संशयित आरोपी तीन व चार यांनी फिर्यादी यांनी तुझ्या मांडीमधील मटण काढतो असं मो मोठ्याने बोलून दंगा करून संशयित आरोपी अंजली जाधव यांनी घराबाहेर लावलेल्या गाड्यांच्या चाव्यांच्या मागण्या करून गाड्या घेऊन जाणार आहे अशी धमकी दिली आणि भिंतीला लटकवून ठेवलेली टाटा कंपनीची दहा लाख रुपये किमतीची इंट्रा गाडीची चावी काढून घेऊन जबरदस्तीने गाडी पळवून नेऊन चोरी केल्याची फिर्याद दिल्याने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास police head constable Bhushan Mahapure करत आहेत. Bureau report S B N Marathi, Jaysingpur.